नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. उद्या 21/12/2024 आपल्या सासवड येथे आमदार केसरी या ओपनच्या bailgada स्पर्धा या ठिकाणी भरलेल्या आहेत. 24 तारखेला, 24 डिसेंबरला या ठिकाणी आपले पुरंदरचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या वाढदिवसानिमित्तानं ही तारीख मागे पुढे ऍडजस्ट करून या ठिकाणी या स्पर्धा ठेवलेल्या आहेत. या स्पर्धेचं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आहे 1,21,000. तर या प्रत्येक आठ बक्षिसामध्ये बापूंनी स्वतः प्रत्येकी 25-25 हजार रुपये ऍड केलेले आहेत आठव्या क्रमांकापर्यंत. तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर उद्या आपल्या या मैदानात भुंगा पडेल की नाही, कारण या ठिकाणी आत्ता आपला बकासूर जो आहे तो बकासूर या ठिकाणी कानिफनाथचं दर्शन घेऊन उद्याच्या मैदानात या ठिकाणी पळणार आहे. तो आपण व्हिडिओ पाहूयाच. आणि मथुर सुद्धा पुसेगावमध्ये पोहोचलेला आहे. त्या ठिकाणी त्यांनी सेवागिरी महाराजांचं दर्शनही घेतलेलं आहे आणि भुंगा सुद्धा नानाच्या इथं पोहोचलेला आहे मित्रांनो. तर काय बघूया आपण या ठिकाणी बकासूर आणि आपला मथुर कुठे आहे. तर चला बघूया मित्रांनो, आपला लाडका बकासूर या ठिकाणी कानिफनाथाच्या दर्शनाला आलेला आहे आणि पाहूया इथे या ठिकाणी त्याचा थाट काय. हे पहा, या ठिकाणी बकासूर दर्शन घेताना त्या ठिकाणी डाव्या बाजूला मोहिल शेठ सुद्धा उभे आहेत आणि पुजारी त्याच्या गळ्यामध्ये पंचा बांधतायत. मित्रांनो, ही तयारी आहे उद्याच्या सासवडच्या मैदानाची. जे आपले आमदार आहेत बाप्पू शिवतारे त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान आहे त्यासाठी या ठिकाणी बकासूरने विजयासाठी दर्शन घेतलेलं आहे आणि पुढची तयारी चालू आहे मित्रांनो बकासूरची. लवकरच बकासूर सुद्धा या ठिकाणी पुसेगावमध्ये पोहोचणार आहे. मित्रांनो, आता हे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, बकासूर आणि मथुर यांनी दर्शन घेतलेलं आहे देवाचं. आणि या ठिकाणी आपले जे आदरणीय नाना आहेत त्यांच्याकडे सुद्धा माझ्या अंदाजे आज भुंगा दाखल होणार होता आणि झालाही असेल तो. आता भुंगा उद्याच्या मैदानात पळेल की नाही याची शक्यता कमी आहे, कारण त्याची सुद्धा या ठिकाणी पुसेगावची हिंद केसरीची चांगली तयारी या ठिकाणी करायची आहे. त्यामुळं नाना कदाचित त्याला आरामावर ठेवतील किंवा उद्या पळवतील सुद्धा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.